Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. शरद पवारांनी तुमची लायकी काढली, कदम. महाराष्ट्रातील वसुलीखोर, आळशी, कष्टाळू, वर्षातून तीन वेळा लाखोंची करणारा व्यक्ती कोण, असा प्रश्न केला तर उद्धव ठाकरेंचं नाव पुढं येतं, अशा शब्दात भाजप आमदार राम कदम यांनी शरद पवारांच्या जुन्या वक्तव्याची आठवण करून दिली आहे. उद्धव ठाकरे यांनी कंगना राणावत आणि नवनीत राणा यांना दोष देऊ नये, कारण त्यांच्या आधी शरद पवारांनी तुमची लायकी काढली, असं राम कदम म्हणाले असून उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांवर केलेल्या टीकेला राम कदम यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
महाराष्ट्रात वसुलीखोर, एक नंबर आळशी, एक नंबर कष्टटाळू, आपले शाखा प्रमुख, नगरसेवक, आमदार कुणालाही सोडत नाहीत, प्रत्येकाकडून वर्षातून तीन वेळा जबरदस्ती लाखोंची वसुली करतात, अशी व्यक्ती कोण असा प्रश्न विचारला तर एकाच माणसाचं नाव पुढे येतं, ते श्रीमान उद्धव ठाकरेंचं. बरं, स्वतः दस्तर खुद्द शरद पवारजी काय म्हणतात? आयत्या पिठावर नागोबा आणि उद्धव ठाकरेंचं कर्तृत्व तरी काय, हा सवाल शरद पवारांचा आहे. म्हणजे तुम्ही कंगना रणावत आणि नवनीत राणा यांना दोष देऊ नका. यांनी तुमची लायकी काढण्याच्या आधी शरद पवार तुमची लायकी काढून केव्हाच मोकळे झालेत. तर त्याच्यामुळे ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांची महाराष्ट्रात नव्हे देशात स्वतःच्या कर्तृत्वामुळं देव माणूस म्हणून ज्यांची ओळख निर्माण झाली आहे त्यांच्याविषयी बोलण्यापूर्वी स्वतः आरशासमोर उभे राहा की का तुम्हाला रक्ताची नाती टिकवता आली नाही? काय अपराध केला होता त्या थापानं यांनी शेवटपर्यंत बाळासाहेबांची सेवा केली? तो थापा सुद्धा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसोबत गेला. कारण तुम्हाला तुम्ही स्वतः, तुमचा मुलगा आणि तुमचं कुटुंब याच्या पलीकडे दिसतच नाही. तर त्याच्यामुळे तुमची काय लायकी आहे ते जगाला माहिती आहे. तुम्ही आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बोलण्याआधी स्वतः आत्मचिंतन करा, आरशात पहा.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.